जोहार मंडळी, जय आदिवासी. मी अरविंद बेंडगा आणि आज आपण पालघर जिल्ह्यातील शिसणे आंबोले या ठिकाणच्या गावदेवामध्ये आलेले आहोत. आणि या ठिकाणचं, या गावचं, शिसणे गावचा जो गावदेव आहे तो पालघर जिल्ह्यामध्ये खूप प्रसिद्ध आहे. कारण या ठिकाणी फक्त गावदेव नव्हे तर गावदेवाच्या उत्सवाचा एक यात्रा या ठिकाणी भरत असते. आणि सध्या या वाघोबा देवाच्या मंदिरामध्ये पूजा सुरू आहे आणि तुम्ही बघत असाल जे ज्येष्ठ आपल्या आदिवासी भाषेत भगत वगैरे ते या ठिकाणी अंगात देव खेळवताना तुम्ही पाहतात. एकंदरीत आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आदिवासी संस्कृतीमध्ये देव देणे, देव घेणे आणि इतर काही गोष्टी या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. सो तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि संस्कृती तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्ही पाहत आहात, ज्यांनी ज्यांनी देव घेतलेले आहेत ते या ठिकाणी झुमताना, झुनताना, झुनणे किंवा अंगात देव येणे हा प्रकार आदिवासी संस्कृतीमध्ये आहे. आणि हे सर्व भगत ज्यांच्या ज्यांच्यामध्ये देव आलेला आहे, वाघोबा असेल, हिरोबा असेल, नारायणदेव असेल, बहरमचेडा, दुरुंगदेव असेल, वीरे असतील, हे सर्व या ठिकाणी आपापल्या अंगातील देव खेळवताना तुम्ही पाहत आहात. असा हा पालघर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेला गावदेव म्हणजेच शिसणा गावचा गावदेव. आजूबाजूला पाहत असाल तर हा गावदेव फक्त गावदेव नव्हे तर एक प्रकारची यात्राच या गावदेवामध्ये भरत असते आणि मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या गावातून गावकरी या गावदेवाचा उत्सव बघण्यासाठी आणि आदिवासी संस्कृती बघण्यासाठी या ठिकाणी येत असताना आपल्याला दिसून येतात. ते भगत आहेत ती देवाची कहाणी या ठिकाणी गाताना तुम्ही ऐकत आहात आणि देवाच्या गाण्यावरती हे सर्व भक्त अंगात देव खेळवताना तुम्ही पाहत आहात.
या ठिकाणी जे भगत आहेत ते या ठिकाणी देवाची गाणी बोलताना तुम्ही पाहत आहात. या देवांच्या गाण्यावरती हे भगत जी गाणं बोलतात ती कहाणी असते आणि या कहाण्यामध्ये आपल्या आदिवासी समाजातील, आदिवासी परंपरेतील सर्व निसर्ग देव असेल, हिरोबा, वाघोबा, त्याच्यानंतर हिरवा, हिमाय, नारण, वीरे या सगळ्या ची एक कहाणी असते आणि ती कहाणी बोलल्यानंतर या सर्वांच्या अंगामध्ये देव येत असतात आणि देव खेळवण्याचा हा उत्सव गावदेवाच्या निमित्ताने कुठेतरी मोठा उत्साह उत्सव या ठिकाणी होत असतो. शिसणे गावाचा गावदेवाला खूप मान्यता आहे, कारण या ठिकाणी एखादा नवस ठेवला तर तो नवस पूर्ण होतो अशी मान्यता आहे आणि यासाठीच मोठ्या प्रमाणात भक्तगण तुम्ही बघत आहात आपल्या वाघोबा देवाचं दर्शन घेण्यासाठी गावातील सर्व गावकरी लाईनीत उभे आहेत. तुम्हीही कधीतरी अशा गावदेवाच्या नावाने एखादा नवस ठेवला तर नक्की होतो आणि ही कुठेतरी संस्कृती परंपरा टिकवणं आपल्या युवा पिढींना दाखवणं गरजेचं आहे, कारण ही संस्कृती कुठेतरी हळूहळू संपत चाललेली आहे आणि येणाऱ्या काळात ही संस्कृती कुठेतरी लुप्त होऊन जाईल. यासाठी अशा संस्कृती जपणे, टिकवणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपण पालघर जिल्ह्याच्या शिसणे या गावाच्या गावदेवामध्ये आहोत आणि शिसणे गावाचा गावदेव हा फक्त गावदेव नव्हे तर एक यात्राच आहे, कारण तुम्ही पाहत आहात बहुसंख्य लोक या गावदेवामध्ये, गावदेवाच्या उत्सवामध्ये सहभागी होताना तुम्ही बघत आहात. पालघर जिल्ह्यातील शिसणे गाव, या शिसणे गावाचा गावदेव पालघरभर प्रसिद्ध आहे आणि मोठ्या उत्साहाने, मोठ्या संख्येने भक्तगण या शिसणे गावाच्या गावदेवामध्ये सहभागी होत असताना आपल्याला दिसून येतात आणि कुठेतरी हे गावदेव आपल्याला टिकवणं गरजेचं आहे, कारण सध्याचा काळ या सर्व गोष्टी विसरत चालले. मात्र शिसणे गावाने यांची जी परंपरा आहे, संस्कृती आहे ती आजही टिकवलेली आपल्याला दिसून येते.
तारपा वाजवायो माझा बाबा असं ओळखत नाही वाजताय.
सर हिंद आहे ना.
आपला भावा या भावा आपले.
अरे ते माझा जावा.
हा, ते आपले आमचे बनेश जसे या बनेश दिला आहे सा. अरे.
हा, अशी कथा आहे का रे?
भत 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 भत.
ए जा बाबा.
माझा.
माझा बापूस तारपकरी, त्याची मी यूट्यूबवाला संस्कृती दाखवायची.
समजलं? बरोबर आहे.
हिंदोले माहोली तुरुक वारकरा तुफाका हिंदोले माहोली तुरुक कानाला बहरा असता तो बहरम देवा हरचा देवा हिरव्या काय नागस हुचल काय नागस हुचल काय नागस काय काय करायचं कानात मनचा जन्मधार बाकीच्यांचा सोडला तांबीर मनचा जन्मधार तो.
शिसणे गावामध्ये जे काही तरुण मुलं देव घेण्यासाठी येत असतात अशांना देव देण्याचाही काम या शिसणे गावाच्या गावदेवामध्ये होत असतो. आणि या ठिकाणी तुम्ही बघत आहात मोठ्या प्रमाणात नवतरुणांनी अंगात देव घेतलेले आहेत आणि भगत लोक असतात ती आपल्या पोरांना देव देण्याचे काम करताना आपल्याला दिसून येतात.